नमस्कार, Ratna Marathi Mediaमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपल्या सोबत आहेत rasikavengurlekar, Prabhakar More आणि Arun Kadam. खूप खूप मनापासून स्वागत तुम्हा तिघांचंही. हास्य जत्रेचा नवीन सीझन सुरू होतोय, तर अ, याबद्दल कशी तयारी सुरू आहे आणि अ, काय काय भावना आहेत तिसऱ्या सीझन मध्ये पदार्पण करताना, कारण तुम्ही सुरुवातीपासून या सीझनचा भाग आहात, तर अ, एक सगळ्यांकडनं छोटी छोटी प्रतिक्रिया ऐकायला आवडेल.
जोरदार तयारी आहे. म्हणजे आता जास्त जबाबदारी वाढलेली आहे. तुम्ही दोन सीझन जेवढे एन्जॉय केलेत, हा तिसरा सीझन पण खूप एन्जॉय कराल. कारण कसं आहे, आता नवीन नवीन शोधण्याचा प्रयत्न आम्ही सगळेच करतोय, लेखक मंडळी करतायत, आमचे गुरुजी सचिन गोस्वामी सर, सचिन मोठे सर, नवीन नवीन विषय काय आणता येतील इकडे जास्त कल आहे, त्याच्यासाठी सॉलिड त्यांचं डिस्कशन आहे. मध्याच्या दोन महिन्याच्या गॅपमध्ये बरं काही इकडे तिकडे आम्ही टूर केल्या, तर तिकडे काय काय लेखक लोकांनी जे ऑब्झर्व केलंय ते सगळं इकडे मांडण्याचा प्रयत्न परत करणार आहोत. आणि फार उत्तम देण्याचा प्रयत्न तर करायलाच हवा, कारण प्रेक्षकांनी एवढा विश्वास दाखवलाय हास्य जत्रा बघण्याचा, फार आवडीने बघतायत, तर ती जबाबदारी वाढलेली आहे आणि ते उत्तम व्हायलाच हवं आणि व्हायलाच हवं. आपण जर लोकांचं एवढं मनोरंजन करतोय तर इतकं प्रेम केल्यानंतर आपली ती जबाबदारी आपण करायलाच हवं, बरोबर?
अं, हो, मला पण सेम वाटतं की प्रेक्षक खूप प्रेम करतात. म्हणजे अगदी भारतात, भारताच्या बाहेर आता आम्ही जे इंटरनॅशनल टूर करतो तिथे एक विशेष प्रेम मिळतं आम्हाला. आणि अ, ही प्रेम आणि जे आहे त्याची जबाबदारी वाटते. त्यामुळे आता अर्थातच नवीन सीझन घेऊन आलो आहोत तर खूप एक्सायटेड आहोत. आणि वेगवेगळे कॅरेक्टर्स म्हणा, काही सिच्युएशन्स म्हणा, सिच्युएशनल कॉमेडी हल्ली लोकांना खूप आवडते, तर वेगवेगळ्या सिच्युएशन्स घेऊन येणार आहोत. आमचे रायटर मंडळी, जेव्हा आम्ही दोन महिने वेगळ्या टूरवर होतो तेव्हा आमचे रायटर मंडळी सुद्धा एक वेगवेगळे एक्सपिरियन्स घेत होते आणि जे काही लिखाणात येतं ते अनुभवातनच येतं. तर हे सगळे त्यांचे अनुभव, आमचे अनुभव, हे जे ज्या पद्धतीने विनोदाच्या अंगाने जे आम्ही बघतो, तर हे अर्थात या नवीन नव्या कोऱ्या सीझन मध्ये अं, जेव्हा आम्ही हॅट्रिक घेऊन आलोय की आठवड्यातनं तीनदा अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार आम्ही तुमच्या भेटीला येणार आहोत. आणि प्रेक्षक एक्सायटेड आहेत. म्हणजे आम्हाला स्वतःहून पहिल्यांदा, म्हणजे यावेळेला इतके सीझन आले वगैरे, पण आता स्वतः दोन डिसेंबर पासून ना, दोन डिसेंबर मध्ये खूपच एक्सायटेड आहेत, तर तितकेच आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत.
अरुण दादा.
खर तर <clears throat> महत्वाची गोष्ट म्हणजे जबाबदारी वाढलेली आहे की सात आठ आठशे सत्तावीस एपिसोड झाल्यानंतर सुद्धा प्रेक्षक आम्हाला कंटाळलेले नाहीयेत. इथलेच नाही तर मुंबईत, मुंबईच्या बाहेरचे सुद्धा, भारताबाहेरचे सुद्धा लोक <clears throat> आमच्यावर खूप प्रेम करतायत. हे जेव्हा कळलं तेव्हा जबाबदारी खरंच आमच्यावर वाढलेली आहे. आणि आता याच्यापेक्षा नवीन काय करता येईल याच्यासाठी लेखक मंडळी इकडे तिकडे शोधतातच, पण आम्ही पण शोधायचा प्रयत्न करतोय. कारण आताही कसं आहे, कुठल्याही अं, कॅरेक्टर एक सुरीपणा आला की कंटाळा येतो, ते आम्ही जरा प्रयत्न करून त्याच्यावरती काम करणार आहोत.
बरोबर.
आणि ऑब्व्हियसली तुम्हाला याच्यापेक्षा चांगले चांगले आणि छान कॅरेक्टर्स देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहेत. तेव्हा सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री साडेनऊ वाजता फक्त सोनी मराठीवर महाराष्ट्राची हॅट्रिक, महाराष्ट्राची हास्य जत्रा म्हणजे कॉमेडीची हॅट्रिक.
हा, म्हणजे कळली कॉमेडी, कळली असेल तुम्हाला कॉमेडी कळली आता.
इथून येस, इथून सुरुवात झालेली.
हा हा
येस, अगदीच.
येस.
हा.
सो आता तुम्ही एवढा छान आम्हाला सगळ्यांशी शेअर केला, तेवढा संवाद साधला, खूप खूप आभार तुमचे. प्रेक्षकांना तुमच्या तिघांच्या वतीने काय सांगू इच्छा इच्छिता आता अं, या हॅट्रिकच्या निमित्ताने?
हॅट्रिकच्या निमित्ताने तेच सांगायचं की आतापर्यंत जसं तुम्ही आमच्यावर प्रेम करत आलात तसं करत राहा. अं, तुम्ही जर प्रेम करत राहिला, तुम्ही आमचा शो आवर्जून पाहिला तर आम्हाला आणखी एक उमेद निर्माण होईल आणि आम्ही नवीन नवीन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कंटाळू नका, आम्ही कंटाळलो नाहीये. हा, आणि आम्हाला वाटेल आता आम्ही कंटाळलो तर हास्य जत्रेमध्ये आणखी काहीतरी नवीन काहीतरी येईल, असं काही होणार नाहीये.
हो हो.
त्याच्यामुळे.
आणि यावेळेला सरप्राईजेस आहेत हा, म्हणजे अ, आपले नेहमीचे कलाकार जे तुम्हाला पोस्टरवर पाहायला मिळतात, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम केलं ते तर आहेतच, पण काही पाहुणे कलाकार सुद्धा ज्यांच्यावर तुम्ही अ, वेगळ्या कार्यक्रमांमध्ये प्रेम केलं असेल तर ते प्रेक्ष अ, ते तुमच्या भेटीला येणार आहेत. आणि अर्थात मला हे सांगायला आवडेल की अ, हास्य जत्रेवर तुमचं प्रेम आहे तसं सोनी मराठीवर सुद्धा प्रेम करा. म्हणजे फक्त युट्यूब आणि ऍपवर न बघता जर का तुम्ही साडेनऊ वाजता सोनी मराठीवर हास्य जत्रा पाहिली तर ते प्रेम आमच्यापर्यंत, सोनी मराठीपर्यंत पोहोचेल आणि आम्ही अजून चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत हास्य जत्रा प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे प्लीज प्लीज साडेनऊ वाजता टीव्हीवर, टेलिव्हिजनवर बघायला विसरू नका महाराष्ट्राची हास्य जत्रा.
Thank you so much. खूप खूप आभार.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.